नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एकवीस तारखेला कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस पडणार, त्याचे कारण आहे शेतकरी मित्र, एक हजार दोन ते एक हजार इतक्या हलक्या इतका दाब तयार झालेला आहे. तो हा दाब महाराष्ट्राहून. तर शेतकरी मित्र, एकवीस तारखेला एकच्या टायमाला नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. नाशिकचा काही भाग, मालेगाव या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे एकच्या टायमाला. तसेच अहमदनगर, अकलूज या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच एकच्या टायमाला लातूर, नांदेड, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये देखील एकच्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि एकच्या नंतर जवळजवळ शेतकरी मित्र, एकच्या नंतर हा पाऊस तीन वाजेपर्यंत राहणार आहे आणि चारच्या टायमाला परत पावसाची पाऊस हा बदल होत आहे. चारच्या टायमाला मुंबई किनारपट्टी आणि कोकण, सांगली, सातारा या भागामध्ये तर पाऊस आहेच, राहणारच आहे, तो पण चांगला राहणार आहे. तसेच नाशिक नाशिक पुणे, सातारा या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. आणि चारच्या टायमाला मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, धाराशिव, अकलूज, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, करमाळा, कर्जत या पूर्ण भागामध्ये जोरदार अशी चारच्या टायमाला पाऊस होतो, पाऊस राहणार आहे. तो बी एकदम जोरदार राहणार आहे. आणि हा पाऊस त्याच्या टायमाला विदर्भ साईडला देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच भंडारा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ सातच्या टायमाला पहिला असता सहा आणि सातच्या टायमाला सातच्या टायमाला विदर्भात देखील गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मराठवाड्यात त्याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे सातच्या टायमाला सात ते नऊ या दरम्यान. तरी शेतकरी मित्र, सात ते नऊ या दरम्यान मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना, पैठण, तसेच गेवराई, बीड, माजलगाव, परतूर, अंबड, सेलू, पाथरी, देऊळगाव राजा, माजलगाव, परळी, तसेच इकडे पाहिला असता बर्दापूर, केज, दारू या भागामध्ये वाहवणी पाऊस राहणार आहे. एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे सातच्या टायमाला. तसेच गंगाखेड, परभणी या भागामध्ये देखील वाहवणी पाऊस राहणार आहे. आणि हिंगोलीला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे हा एकवीस तारखेला सातच्या टायमाला. तसेच लातूर, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, औसा, निलंगा या भागामध्ये देखील अति जोरदार पाऊस राहणार आहे, एकदम वावणी. तसेच कळंब, चौसाळा, केज, परांडा, कुर्डुवाडी, जामखेड, करमाळा, चौसाळा, कर्जत, केळ ह्या सातच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस नऊच्या टायमाला खूप जोरदार पाऊस हा आपण सांगितलेल्या जिल्ह्यामध्येच जोरदार पाऊस राहणार आहे नऊ वाजेपर्यंत, अति जोरदार. तसेच हा पाऊस जवळजवळ रात्री अकरा वाजेपर्यंत राहणार आहे. अकरा ते बाराच्या टायमाला देखील खूप, एक वाजेपर्यंत देखील खूप हा पाऊस राहणार आहे. हा पाऊस पूर्ण मराठवाड्यात आणि विदर्भ साईडला जोरदार पाऊस राहणार आहे. मराठवाड्यात एकच्या टायमाला सर्वसाधारण पाऊस राहणार आहे, नऊ ते एकच्या टायमाला सर्वसाधारण. आणि विदर्भ साईडला हा पाऊस अति जोरदार राहणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे. अमरावती, नागपूर, अहमदाबाद या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि चंद्रपूर या भागामध्ये चंद्रपूरला मुसळधार पावसाची शक्यता आहे रात्री एकच्या टायमाला. तसेच हा पाऊस मित्र चारच्या टायमाला म्हणजे बावीस तारखेला पहाटे भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी या एकवीस तारखेच्या हवामान अंदाजाची नोंद घ्यायची आहे. आणि मराठवाड्यात बीड, माजलगाव, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, जालना, संभाजीनगर, परभणी या भागामध्ये देखील तुफान असा पाऊस रात्री आठ नऊ वाजेपर्यंत राहणार आहे, सहा सहा सात वाजल्यापासून. तसेच नांदेड, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये देखील तुफान पाऊस राहणार आहे. तेथील देखील शेतकऱ्यांनी एकदम जोरदार पावसाची नोंद घ्यायची आहे. आणि बीड, सोलापूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे एकवीस तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत, दहा ते एक वाजेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.